इथे जमलेले सगळे पालक, शिक्षक, विद्यार्थी, अ, सगळ्यांना माझा नमस्कार. मी P S I Monika Khadke, सध्या पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला पी एस I म्हणून आहे. अ, सर्वप्रथम मी शेंडगे सरांचं अभिनंदन करेन, कारण त्यांनी Dhyeya Prakashan अकॅडमीतर्फे ही जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ठेवली आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की हे जे जग आहे ते आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं आहे. कारण मला तुम्ही इथे बघत असाल, पण मी पण एक एम पी एस सीची एक्झाम देऊन ती क्रॅक करूनच इथं आलेली आहे. किंवा माझ्या वेळी असं काही नव्हतं की बाबा पहिलीपासून किंवा जशी तुम्ही आत्ता एक्झाम देताय तसं काही आमच्या वेळी नव्हतं. मी डायरेक्टली म्हणजे चौथीची स्कॉलरशिप, सातवीची स्कॉलरशिप आणि त्याच्यानंतर डायरेक्टली म्हणजे एम पी एस सी असं दिलं होतं. पण सरांनी तुम्हाला खूप चांगला प्लॅटफॉर्म दिला आहे की तुम्हाला आत्तापासून सवय होती की आत्तापासून तुम्ही जे सरांनी मोटिव्ह ठेवलं आहे की तुम्ही यू पी एस सीसाठी ते तयार करतात तुम्हाला, तर या वयापासून जर तुम्हाला सवय होती की तुम्ही नक्कीच एक एकविसाव्या बावीसाव्या वर्षी यू पी एस सीची एक्झाम किंवा एम पी एस सीची एक्झाम ती लगेच क्रॅक करू शकता. कारण कसं आहे की आत्तापासून जर तुम्हाला सवय लागली तर हे जी वय आहे ती ग्रास्पिंग ग्रास्पिंग कपॅसिटी जी असते तुमची ती खूप जास्त असते या वयात. म्हणजे आमच्यापेक्षा सुद्धा जी लहान मुलं आहेत त्यांना आपण एखादी गोष्ट सांगितली ते पटकन ग्रास्प करून घेतात. आणि या वयामध्ये जर तुम्ही मुलांना तुमच्या जर या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची सवय लावली तर पुढं भविष्यामध्ये त्यांचं करिअर घडवायला खूप फायदेशीर ठरतं ते. आणि सरांनी हा जो काय, अ, उपक्रम सुरू केला आहे, म्हणजे मला खूप भारी वाटलं की सरांनी दहा वर्ष झाले हे आता त्यांनी चालू केलं आहे आणि त्यांना एवढा मोठा प्रतिसाद तुमच्याकडून मिळतोय. आणि मोस्टली मी पालकांचं अभिनंदन करणार आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात पालक आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन आले आणि त्यांनासुद्धा खूप प्राऊड फील होतं आहे की या वयात ती मुलं जी आहेत ती कुठेतरी काहीतरी आपली अचीव करतात, छोटी ट्रॉफी का असेना, कुठेतरी जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय किंवा राज्यात कुठे ना कुठेतरी आपलं नाव उंचवत आहेत, याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली नाही आहे. त्यामुळे मी हेच सांगेन की मुलांना मोटिवेट करा. आत्तापासून जेवढं तुम्ही त्यांच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आहात तेच तेवढंच ते मोठं तुमचं नाव करणार आहेत, त्यांचे म्हणजे, अ, काय म्हणतात अचिव्हमेंट ज्या गोल्स असतील त्या पूर्ण करण्यासाठी. असं नाही आहे की मी पोलीस आहे तर सगळ्यांनी पोलीस व्हावं. आपल्याकडे खूप मोठे प्लॅटफॉर्म आहेत. कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, कोणाला इंजिनियर व्हायचं आहे, कोणाला अजून काही डी वाय एस पी व्हायचं आहे, कोणाला I P S व्हायचं आहे, I R S व्हायचं आहे. या ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यासाठी मोस्टली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात आणि त्याची सवय जर तुम्ही आत्तापासून लावली तर मुलांना खूप म्हणजे सोपं जातं. कारण एम पी एस सी अशी एक्झाम आहे ज्याच्यामध्ये आता सर मला म्हटलं की आमचं जनरल नॉलेज असतं, इंग्लिश असतं, मराठी असतं, सेम असतं एम पी एस सीला, काही वेगळं नाही आहे. तर मग आत्ता जर ही मुलं शिकत जातील तर पुढं त्यांना त्यांच्या भविष्यासाठी, त्यांचं करिअर डेव्हलप करण्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे.
सर, आमच्या वेळी ही एक्झाम नव्हती, पण आत्ता जे तुम्ही स्टार्ट केलेलं आहे ते मुलांसाठी किंवा पालकांसाठी खूप म्हणजे चा चॅलेंजिंग आहे, चांगलं आहे. आत्तापासून मुलं त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होत आहेत. कारण कसं आहे की या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, जसं सरांनी सांगितलं की लाखात बसले होते आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही काही साडेसहाशे काहीतरी होते राज्यामध्ये, साडेसहाशे म्हणजे लाखात मुलं बसतात आणि साडेसहाशेमध्ये तुमच्या मुलांचं सिलेक्शन होतं आहे. म्हणजे तुमची मुलं जी आहेत ती बाकीच्यांपेक्षा काहीतरी युनिक आहेत. सगळ्यांना पटतंय ना ते की लाखात मुलं बसली आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचं एखादा मुलगा मुलगी बसतंय म्हणजे त्यांच्याकडे ग्रास्पिंग कपॅसिटी किंवा समजून घेण्याची कपॅसिटी खूप जास्त आहे किंवा ते मुळातच हुशार आहेत, हे सगळ्यांना कळतंय. त्यामुळे त्यांच्यामध्ये जास्ती इन्व्हेस्ट करा किंवा त्यांना अजून काही लागतंय किंवा अजून काही एक्झाम द्यायची, त्यांच्या आवडीनिवडी यांच्याकडे लक्ष द्या, कारण त्यांचं करिअर घडवण्यासाठी या गोष्टी खूप मोलाच्या आहेत. तर तुमचं जास्त वेळ घेणार नाही. मला इथं बोलवलं आणि या लहान मुलांचा सत्कार करण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच सर, खरंच thank you. सगळ्यांचे मला म्हणजे ही संधी दिली किंवा बोलायची संधी दिली याबद्दल खरंच thank you, thank you so much.
धन्यवाद मॅडम. अ, यानंतर अ, विद्यार्थ्यांमध्ये अ, स्वरा बुरंगे बुरंगे हे विद्यार्थिनी एक दोन मिनिट मनोगत व्यक्त करेल. ये.